मामूली नोकर असून तुला इतकी
एक साला मामूली नोकर असून
एक साला मामूली नोकर असून तुला इतकी मिजास.
हा.
ए उंडग्या, ए
ए. लगेच
मामूली नोकर असून तुला इतकी. अर्णव, अरे अर्णव,
काय म्हणतोस तेजस?
अर्णवला भेटायला आलो होतो. कुठे आहे तो?
काही महत्वाच्या कामासाठी बाहेरगावी पाठवलाय. कदाचित आज येईल तो.
पण काका, जातेवेळी तसं काही बोलला नाही आणि मला भेटला सुद्धा नाही तो.
नाही, अचानक पाठवावं लागलं त्याला. काही काम होतं का तुझं त्याच्याकडं?
हो हो, बाजारात नवीन हॉटेल उघडतोय मी, त्यासाठी थोड्या पैशांची गरज होती म्हणून आलो होतो.
असं होय? मग त्यालाच विचारून बघ तू, कारण हल्ली पैशाची व्यवहार मी त्याच्यावरती सोपवले.
काय भाऊजी?
काय भाऊजी? आपण कसं म्हणतो, काय भाऊजी?
काय भाऊजी?
काय भाऊजी?
अरे अजून काय भाऊजी?
काय भाऊजी?
जी काय भाऊजी, कसं काय?
असं वाकड
मग आरोहीची संमती आहे ना घटस्फोटाला?
हो, त्याशिवाय गेला का तो?
असं बरोबर असं आलं पाहिजे.
मग आपण त्याच्यातच
सायलेंट मध्ये आलं पाहिजे.
आपण आहे ना भूमिकेमध्येच राहायचं. तुझं वाक्य झालं तर मग ब्लँक नाही.
ब्लँक सोडतोय.
तो काय बोलतोय, त्याचं एक्सप्रेशन काय आहे, तो बोलण्याचे भाव काय आहे, त्याप्रमाणे आपले एक्सप्रेशन चेहऱ्यावर पण दिसले पाहिजे.
दुसऱ्यांदा वाक्य चालू असताना पण तुझा कॅरेक्टर तू सोडायचा नाही.
मग आरोहीची संमती आहे ना घटस्फोटाला?
व्यवहारातील हिशोब मात्र चोख असायला पाहिजे.
काय तेजस, कसं काय चाललंय तुझं हॉटेल?
मामा, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी इथपर्यंत पोहोचलो आहे आणि हॉटेल एकदम झकास चालले बघा. बरं काका, निघतो तर मी, आणि अर्णव आला तर सांगा की मी इथून निघून गेलो म्हणून.
आणि आमचे शंभूराजे रात्री सुद्धा आला नाही वाटतं. अर्णव आहे ना? हो, आणखी दुसरं कोण?
मोठे मालक, वहिनी साहेब घरी आल्यापासून.
आता चेंज करायचं.
मोठे मालक,
मोठे मालक, वहिनी साहेब आल्यापासून आहे ना
येतच नाही.
असं ह्या टाईप.
मोठे मालक, वहिनी साहेब घरी आल्यापासून ना अर्णवबाई रात्रीचे बाहेरच असतात.
हा. हा.
त्याला आता काय करावं काही सुचत नाही मला. मवाली मित्रांच्या संगतीनं तो फारच बिघडत चालला आहे.
मवाली मित्रांच्या संगतीने तो फारच बिघडलाय.
मवाली मित्रांच्या संगतीनं तो फारच बिघडलाय.
मी त्यांना समजून घेण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यात मला यश आलं नाही आणि यापुढेही ते येणार नाही.
माझ्या भावाला मी जड झाले म्हणून एका मवाल्याच्या गळ्यात बांधली माळ आणि स्वतः मात्र मोकळा झाला.
स्वतःच्या नवऱ्याविषयी असं बोलणं शोभत नाही तुला आवरी.
लखमा अनावर झाला ना की असंच बोलतो मामा. मामाजी, तुम्ही त्यांचे जन्मदाते बाप आहात म्हणून त्यांच्याबद्दल मी बोलले ना तुम्ही सहन करू शकणार नाही.
हे बघ, तुला जर तो काही सांगत नसेल तर आजच त्याला काय ते विचारून बघतो.
तरी काय असावं?
मला त्यातलं काहीच माहिती नाही.
मग तुमच्या किंवा त्यांच्या मित्रांकडून काहीच माहिती नाही का तुम्हाला?
नाही, कारण अशा गोष्टी आपतेष्टांपेक्षा बाहेरच्या लोकांना लवकर कळतात आणि मी त्याचा जन्मदाता बाप असल्यामुळे मला कोणी सहजासहजी सांगणार नाही.
तर मग बोलणंच संपलं.
अशी निराश होऊ नको सुनबाई. मी हयात असेपर्यंत तुझ्यासाठी काहीतरी करीनच. त्याशिवाय हे संसाराचं वादळ शांत होणार नाही. हे बघ सुनबाई,
तू माझ्या घरी येऊन तू मलाच धमकी देतोस? अरे जा, चालता होई तू मुकाट्यानं, नाहीतर त्याचा परिणाम फार वाईट होईल.
अरे पण मी ते का आलोय त्या अगोदर ऐकून तरी घ्या अर्णव.
अरे तू काय सांगणार आहेस ते पूर्ण ठाऊक आहे मला.
अरे तुझ्यासारख्या एका विवाहित माणसाने असल्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट घेणं म्हणजे समाजाच्या आणि इतरांच्या दृष्टिकोनाने चांगलं नाही ते.
अरे माझं हित अहित कशात आहे त्याचा विचार तू नको करूस. तू तुझा विचार कर आणि त्याप्रमाणे वाग.
तुमच्याच वडिलांनी मला इथे फोन करून बोलावून घेतलं म्हणूनच मी आले.
होय ना? मग जा जा त्यांनाच पुन्हा विचार.
शेण खायला हो ना, म्हणून असा गेला हो ना. हा
मग आता इथं कशाला आलीस? शेण खायला?
हा
तुमच्याच वडिलांनी मला इथे फोन करून बोलावून घेतलं म्हणूनच मी आले.
होय ना? मग जा जा त्यांनाच विचार आणि पुन्हा चालतो तुझ्या माहेरी. यापुढे तुझा काल थोबाड देखील पाहणार नाही मी.
मग पुढे काय करायचा विचार आहे तुमचा? मग तुमच्या मनात आहे तरी काय?
माझ्या मनात काय आहे ते लग्नाच्या पहिल्याच रात्री मी तुला सांगून टाकलं. मग पुन्हा पुन्हा त्याच त्याच विषयावर वाचता कशाला? अगं तुझ्यासारख्या एका संशयी स्त्री बरोबर संसार करून सुखी होणार नाही मी.
कोणता संशय घेतला हो मी तुमच्यावर?
वर तोंड करून बोलू नकोस आणखी.
वर तोंड करून बोल.
वर तोंड करून बोलू नकोस आणखी. शेजारच्या कुठल्या मुलीशी किंवा बाईशी बोललो तर त्यांचा आणि माझा वाईट संबंध आहे असं तुला नेहमी वाटतं. अगं अगं तुला तुझ्या माहेरी कुणी भाऊ वडील आहेत की नाही?
माझ्या उगाचच माझ्या माहेरच्यांचा उद्धार करू नका, सांगून ठेवते.
वडिलांची इच्छा आहे.
एकुलती एक बहीण तुम्हाला दिली होती.
तुमच्याशी लग्न करून ती आयुष्यभर सुखी राहील म्हणून.
मग मग ते आता दुःखी झाले असं म्हणायचंय का?
होय, तिच्या संसाराची झालेली परवड पाहावत नाही मला, आणि याचाच जाब विचारायला आलोय मी इथं.
पियुष, अरे या प्रश्नाचं उत्तर तुला जरी मिळालं ना तरी त्यापासून तुझा काहीच फरक.
माझ्या म्हणण्याला काही अर्थ नाही, ती वडिलांची इच्छा आहे.
माझी पत्नी आहे, आता तुझी बहीण राहिलेली नाही. याची जर तुला अक्कल असती तर तिला माहेरी ठेवून न घेता आल्या पावली परत पाठवली असतीस तू.
अहो पण माणुसकीच्या नात्यानं मला तसं करणं योग्य वाटलं नाही. काय म्हणू नकोस दादा,
मग आता इथं कसलं तत्वज्ञान सांगायला आलाय? नालायक, बेशरम, अरे हरामखोर, तू मला माणुसकीच्या गोष्टी शिकवतोस?
अर्णव,
ए! आता बिंदास्त लग्न करू शकतेस तू दुर्गेश बरोबर. आणि आता मीही मोकळा झालो.
भक्तीशी लग्न करायला.
Stop it.
हा झालं पाहिजे तिकडे.
आता मीही मोकळा झालो.
भक्तीशी लग्न करायला.
Stop it.
I say.
I say stop it. Bhakti माझी मानलेली बहीण आहे.
बहीण? पण ते कसं शक्य आहे?
काही काही
काही काही अशक्य गोष्टी फार फार जमीन आसमानाचं अंतर असतं आरोही.
आता तू माझ्या जीवनातून काय
आता तू माझ्या जीवनातून कायमची गेली आहेस कायद्याच्या दृष्टीने.
कायद्याच्या
तर मग ऐक, तुला तर मग ऐक, हा
तर मग ऐक, तर मग ऐक, मी भक्तीचं दुर्गेश बरोबर लग्न लावून आलो आहे आणि ते सुद्धा रजिस्टर्ड कोर्ट मॅरेज पद्धतीनं.
हा
नाही नाही, हे कसं शक्य आहे?
हसायचं आहे तुला, हसायचं आहे.
लगेच हसायचं आहे,
तुम्ही मला फसवता ना? नाही, हे शक्य नाही.
अर्णव, हा काय प्रकार आहे?
नाही.
आणि आरोही का रडते?
आरोही,
पप्पा, मी, मामा आणि पियुष, आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आता अगदी जवळ आलेला आहे. मी कायमचा घटस्फोट घेतला आहे आरोहीशी.
अहो पण भाऊजी.
ए प्लीज, भाऊजी म्हणाला ते नातं आतापासून संपलेलं आहे. पुढं नाही करणार,
कारण या वादळाची सुरुवात तुम्हीच.
कारण
कारण या वादळाची सुरुवात तुम्हीच केली.
या वादाची सुरुवात तुम्ही केली आहात आणि शेवट मात्र मी केला आहे. एक पहिल्याच
नाही ती येईल ना, तू फक्त
पाहिलंच आरोही माझ्या कर्तबगारीचा प्रताप. अगं या समाजाला हे डायलॉग घे, लास्टचा डायलॉग घे.
अगं या समाजात जशास तसं वागल्याशिवाय खऱ्या
या समाजाला जशाच तसे वागल्याशिवाय त्याला खऱ्या प्रेमाची किंमत कळत नाही.
खऱ्या प्रेम. पियुष, तो बाहेर,
पियुष, हा बाहेर जाण्याचा मार्ग.
तो तुझ्या बहिणीला कायमची बाहेर घेऊन जाऊ शकतो,
तू तुझ्या बहिणीला कायमची घेऊन जाऊ शकतोस माहेरी.
कारण ती या घरातून गेल्याशिवाय,
तेव्हा तू हिला बघायचं आहे त्या दोघांना. तू बोलतो ना, तू हिला, तेव्हा दोघांची नजरानजर झाली पाहिजे.
पियुष, हा बाहेर जाण्याचा मार्ग. तू तुझ्या बहिणीला कायमची घेऊन जाऊ शकतोस माहेरी,
कारण कारण ती या घरातून गेल्याशिवाय.
कारण ती या घरातून गेल्याशिवाय या घरातील संसाराचं वादळ आता शांत होणार नाही.
पियुष,
तू टाळ्या वाजवू का तुला?
गंभीर आहेस आता तू.
गंभीर कशाला? अच्छा, याच्यामध्ये याच्या नाटकामध्ये असला ना तर तो दुसरा काय करतोय बघायचा, आपलं काय रोल आहे ना ते आपण सांभाळायचं. ठीक आहे, चला, बाय, thank you.
मस्त.
पाठांतर करा.